आमदार किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिपद मिळावे म्हणून पदमसिंह बापू पाटील यांनी आई तुळजा भवानीची आरती करून घातले साकडे. महाराष्ट्राचे लोकप्रिय व लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावे व पाचोरा भडगाव नगरीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे या मागणीसाठी नांद्रा येथील महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजाभवानी मातेला आरती करून साकळे घालताना माजी जिल्हा परिषद सदस्य पदमसिंह पाटील सह कुरंगी बांबरुड गटातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व अ, जनतेचे मनापासून आभार मानतो की माननीय आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी केले. आता आम्ही भवानी मातेला साकडे घालण्यासाठी आलो होतो. आज रोजी आता व- उद्या शपथविधी होणार आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री बनावे व.